मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत दर्श अमावस्या, दीप अमावस्या कशी साजरी करावी आणि केव्हापासून सुरुवात होत आहे, केव्हा समाप्ती होत आहे. तर दर्श अमावस्या ही तीन ऑगस्ट शनिवारी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तर रविवारी चार ऑगस्ट सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांवर समाप्ती आहे. तर आपल्याला दर्श अमावस्या ही चार तारखेला मनवू शकतो आणि संध्याकाळी ही अमावस्या तीन वाजून पन्नास मिनिटांवर सुरू होत आहे. तर आपण शनिवार असल्यामुळे त्या दिवशी आपल्या घरातील सर्व जाळे जमटे, घरातील जी पण काही घाण आहे ती आपण घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी शनिवारी काढू शकतो. तर या शनिवारी या दिवशी शनिवार तर आहेच, पण त्याशिवाय अमावस्याचा प्रारंभ तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे. तर आपण संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पितृदोष कमी करण्यासाठी लांब वातीचा आपल्या पितृंच्या नावाचा एक दिवा लावू शकतो. तर या दिवशी जर पितरांच्या नावाचा जर आपण दीप लावला तर पितरांना मोक्षाची प्राप्ती होते आणि पितृदोषापासून जे घरात सततची भांडणं जर चालू असतील या विनाकारण वादविवाद होत असेल या लग्न कोणाचं जमत नाहीये तर पितृदोषामुळे सुद्धा हे कारणं होऊ शकतात. तर आपल्याला शनिवारी अमावस्या पण शनिवार रविवार ह्या दोन दिवसांमध्ये आपण आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर का काढायची आहे. पाण्यामध्ये गोमूत्र हळद टाकून आपल्याला संपूर्ण पोचे लावायचे आहेत आणि आपल्या घरातील दरिद्रताचा नाश करायचा आहे. जर असे आपण केले तर आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घरात राहते. या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हळदीचे लेपन करायचे, स्वस्तिक काढायचे. हळदीचे लेपन काढल्यानंतर आपल्याला एक दिवा उंबरठ्यावर लावायचा आहे आणि कापूर आणि लोंगा जाळायचा आहे. पाच, सात, नऊ, अकरा कापूरच्या वड्या आणि लोंगा घेऊन घ्यायच्या आणि आपल्या उंबरठ्यावर जर कोणाची नजर लागली असेल, दोष लागला असेल, वास्तुदोष, गृहदोष, कलदोष जो पण असेल तो दोष दूर करण्यासाठी आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर कापूर सोबत या वस्तू जाळायच्या आहेत तुम्हाला, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. जर जेवढी अमावस्या आणि पौर्णिमा सर्वात जास्त प्रभावी शक्ती जास्त असते, अमावस्याला आपण जे काम आपण पॉझिटिव्ह ऊर्जाने केलं तेवढी शक्ती जास्त जागृत असते. निगेटिव्ह ऊर्जाने जर आपण संतापच केला त्या दिवशी या काही आपल्याला वादविवादचा दिवस जर त्या दिवशी आला तर वादविवादच क-, प-, करत राहणार आणि निगेटिव्ह ऊर्जा जास्त त्या प्रमाणाने शक्ती जास्त जागृत असते अमावस्या आणि पौर्णिमा. तर आपल्याला आपल्या शरीरातून सुद्धा निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची असे जर केले आपण तर आपली जी फॅमिली, आपल्या घरातील सर्व लोक आहेत ते स्वस्थ आणि चांगले राहतात, तर कोणाची नजरसुद्धा लागत नाही. जर घरात इलेक्ट्रिकल वस्तू बंद पडल्या असतील, घडी घरामध्ये इलेक्ट्रिकल घडी घरामध्ये बंद पडलेली नको. जर ती बंद पडलेली असेल तर त्याच्यात सेल टाकून तुम्ही चालू करू शकता आणि खराब असेल तर या दिवशी तुम्ही बाहेर काढून टाका. आणि घरात काही कुठे गठोडे पोटले जमा असतील, फाटलेले तुटलेले कपडे, तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी बाहेर काढा. कारण दीप अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे. तर दीप अमावस्या येण्या अगोदर घरातील सर्व साफसफाई आपल्याला करायची आहे, म्हणजे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास्तव्य करायचं आहे. जर आपण असे केले तर घरात लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहते. तर आपण या अमावस्येच्या दिवशी अजून आपण खिरीचं नैवेद्य माता लक्ष्मीसाठी बनवू शकतो. तर देवघराचे कपडे, देवघराचा जो देव्हारा आहे तर तो सुद्धा आपण स्वच्छ करू शकतो. या दिवशी देव चांगले लिंबू, हळद, मीठने स्वच्छ करून घ्यायचे, दह्याने स्वच्छ करून घ्यायचं, देव्हारा चांगला स्वच्छ करायचा आणि लाल छान कपडे टाकायचे, फाटलेले तुटलेले कपडे नको. अमावस्येच्या दिवशी आपल्या देवघरात आपण एक श्रीफल सुद्धा फोडू शकतो, कारण की माता लक्ष्मी श्रीफलमध्ये वास्तव्य करते. तर या दिवशी आपण ओम नमो विष्णवे नमा, ओम नमो लक्ष्मीये नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अमावस्या म्हटलं म्हणजे खूप जणांना काही खूप भीती वाटते, तर असं काही नाही आहे. अमावस्या म्हटलं म्हणजे ही माता लक्ष्मीचीच अमावस्या असते. तर या दिवशी दरिद्रताचा जो वास असतो तर तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. रात्री बारा वाजता दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी येते रात्री बारा वाजता अगोदर अलक्ष्मी येते आणि मग लक्ष्मी माता येते. ज्या घरातील ओटा जो चांगला स्वच्छ असतो तर तेथे माता अलक्ष्मी हे राहत नाही, तेथे माता लक्ष्मी राहते. दरिद्रता ही मोठी अ अलक्ष्मी मोठी बहीण तर ती राहत नाही. जिथे खूप खरकटे पडलेले, खूप घाण पडलेली, तर रात्री बारा वाजता ती येते तर ती पहिले बसून जाते, माता लक्ष्मी तेथे राहत नाही. कारण की घाणेरड्या ठिकाणी जिथे भांडणं चालू आहे, वादविवाद चालू आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, तर अशा ठिकाणी अलक्ष्मीला खूप आवडतं. कारण अलक्ष्मीला स्वच्छता आवडत नाही, घाण खूप आवडते. म्हणून आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी स-, घरातून सर्व काही बाहेर काढून आपल्याला माता लक्ष्मीचं वास्तव्य करायचं आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे जेवढे असतील, जिथे असतील, कानिया कोपऱ्यात जेवढे ठेवलेले असतील, तुम्ही ठेवलेले दिवे पण ते चांगले स्वच्छ लिंबू मीठने चांगले स्वच्छ घासून घ्यायचे, पितांबरीने चांगले घासून त्यांना स्वच्छ करायचे. एका पाटावर लाल कपडा आथर बिछावायचा, लाल कपडा आथरवायचा आणि लाल कपड्यावर संपूर्ण दिवे, तेल आणि वात लांब वातीची टाकायची. दिव्यांचा मंत्र म्हणायचा, दिव्यांची कहाणी येते ती म्हणायची. जर ते पण काही येत नसणार तर फक्त हळदी कुंकू चावल फूल लावून दिव्यांची पूजा करा आणि संपूर्ण दिवे लावून घ्या, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. तर हे संपूर्ण माता लक्ष्मीसाठी मी हे जे काही उपाय सांगत आहे तर ते सांगितले. या दिवशी आपल्याला गाईला सुद्धा गूळ आणि हरभऱ्या हरभऱ्याची डाळ आणि एक पोळी गाईसाठी बनवायची. अमावस्येच्या दिवशी गाईला जर आपण गूळ आणि हरभऱ्याची डाळ जर खाऊ घातली तर पितृदोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar वर शिवमहापुराण सुरू होणार आहे श्रावण माससाठी, तर सर्वांनी Shalini Bhakti Sagar या चॅनलला येऊन सर्च करावे आणि शिवमहापुराणाचे लाभ करून घ्यावे, पुण्य करून घ्यावे. खूप छान छान कथा शिवमहापुराणामध्ये आलेल्या आहेत, येत आहेत. चोवीस चोवीस हजार मंत्रांचं हे शिवमहापुराण सर्वात अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ असं कुठेही ऐकायला मिळत नाही. जो कोणी शिवमहापुराण ऐकतं त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला शिवाचे दूत हात लावतात. आणि मग ज्या वेळेस जे लोक हे शिवमहापुराणाचे श्रवण कधी केलेले नाही, शिवमहापुराण हा काय आहे हे त्यांना कधी माहीत नाही, पण ज्या वेळेस आपला ज्या जे हे शरीर सुटतं, मरण्याच्या वेळेस आपला आत्मा तोच राहतो, शरीर फक्त वारंवार बदलत राहतं. आपल्या कर्मपुण्याईमुळे शरीरात आपल्याला कुठला कुठला जन्म आपल्या पुण्यकर्मामुळे आपल्याला मिळतो, पण ज्या वेळेस आपण मरतो त्यावेळेस आपल्यासोबत आपण पुण्याचं गाठोडं सोबत घेऊन जातो. पुण्यकर्माचे गाठोडे जे काही आपल्याला जे ज कर्म आपले जे ह्या जीवनामध्ये काय कुठले कर्म, पाप आणि पुण्यकर्म दोघांचे गाठोडे आपण सोबत घेऊन जातो. तर त्यासाठी आपल्याला नरक यातना नको, कारण नरक यातनामध्ये दया हा शब्द नाही आहे. यमलोकामध्ये दया आणि क्षमा हा शब्द नाही आहे, कारण की तिथे खूप लोक आरोळ्या मारतात, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, आम्ही आता असे कार्य करणार नाही. पण ते तिथे दया हा शब्द नाही राहत, कारण की शिवमहापुराणांचे श्रवण कधी केलं नाही त्यांनी, तर त्यांच्याजवळ दया हा शब्द राहणार नाही, शिवाचे दूत त्यांना येऊन घेऊन जाणार नाही. जर यदा कदा गलतीने बी जर यमलोकामध्ये आपण चाललो बी गेलो तर तेथे शिव शिवजी जे आहेत तर ते शिवलोकामध्ये शिवाचे दूत पाठवून देतात आणि सांगतात की हा माणूस आमचा आहे, हा भक्त आमचा आहे, याला सोडा. त्याच्यात यमदूत सुद्धा बोलत नाही, कारण यमदूत हा अंतरात्माने जाणून घेतो की हा शिवाचा दूत आहे की यम यम आपल्या लोकातला यमाचा दूत आहे, यमलोकामध्ये याला वास्तव्य करायचं. तर असं छान संपूर्ण शिवमहापुराण मी दोन वेळा तर तुम्हाला श्रवण करून चुकली आहे. परत श्रावण मास येत आहे तर परत श्रवण करा, कारण की शिव महापुराणाचे वारंवार वारंवार श्रवण केल्याने मनुष्य पाप मुक्त होतो, सर्व पापांपासून तर मुक्तच होतो, पण आपल्याला शिवलोकाची प्राप्ती होते. जे पित्तर आपले नरकामध्ये पडलेले असतील तर ते नरक यातनामध्ये जर काही आरोळ्या मारत असतील तर आपले शिवपुराण ऐकल्याने ते नरक त्या नरकमध्ये जर पडले असतील पितृ तर ते पितृसुद्धा बाहेर येतात आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. या जीवनामध्ये सर्वात आपल्याला काय हवं आहे? मोक्ष. जन्म नको कधी, कारण की हर जन्मामध्ये हर याच्यामध्ये हा संसार म्हटलं म्हणजे सर्वांच्या माया आणि मोहमध्ये गुंतलेलं राहतं आणि हर याच्यात कर्म करत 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 काही परिवर्तन म्हणजे बोलतो आपण हर जन्मामध्ये काही ना काही, असं कोणी नाही आहे की तो हर जन्मामध्ये सुखी आहे. फक्त मनाला आपल्याला समाधानी वाटून घ्यायचे आहेत की आपल्याजवळ कोणती गोष्ट कमी आहे तर ती समाधान करून आपल्याला स्वतःला खुश राहायचं आहे, आनंदित राहायचं आहे. म्हणून या मानवी जीवनामध्ये सर्व सुख संपन्न कधीच नाही. चौसष्ट कला अवगत नाही आहेत आपल्याला. चौसष्ट कला फक्त गणपतीला अवगत आहेत. तर एवढ्या देवांमध्ये देव फक्त गणपती की त्यांना चौसष्ट कला अवगत आहेत, म्हणून आपल्याला या चौसष्ट कला अवगत नाही आहेत. काही ना काही काही ना काही आपल्यामध्ये कमी राहते. या आपण जे दिनचर्या आहे तर त्याच्यातसुद्धा आपल्या रोजच्या रुटीनमध्ये कोणाला घर आहे तर कोणाला घर नाही, कोणाजवळ धन आहे तर त्याच्याजवळ कण नाही, कोणाजवळ खूप काही पैसा आहे तर मुली आहे तर मुलगा नाही, कोणाजवळ खूपच पैसा आहे पण एक पण मूलबाळ नाही. असे भरपूर भरपूर आपण या मनुष्य लोकामध्ये, या भूलोकावर असे बरेच जणांना आपण पाहत राहतो. तर केव्हा केव्हा आपण अशा लोकांना पाहतो तर असं वाटतं की त्याच्याजवळ तर ते नाही पण माझ्याजवळ हे आहे तर मला खूप समाधानी आहे, भगवंत माझ्यासोबत आहे. आपण आपल्या स्वतःला असं समजून घेतो. केव्हा केव्हा खूपच काही गोष्टी आपल्याजवळ नसतात पण मनाला समाधान मानून घ्यायचे असे या मानवी जीवनाचं आहे. म्हणून आपल्याला कुठला काय पाहिजे आहेत आपल्याला, तर आपल्याला मोक्ष पाहिजे. शिवाला सांगायचं की तुझ्या चरणापाशी मला जागा राहू दे, मोक्षाची प्राप्ती होऊ दे, या तुझ्या मी या शिवलोकामध्येच राहून तुमची सेवा करो, शिव पार्वतीची सेवा करो, अशी आपण रोज आराधना करायला हवी. आणि जे माझ्याजवळ आहे त्याच्यात मी खूप खुश आहे, मी खूप भाग्यवान आहे की तुम्ही माझ्यासोबत आहोत. भगवंताला अशी प्रार्थना करायची की मी खूप भाग्यवान आहे की तुम्ही माझ्यासोबत आहे, मी खूप स्वस्थ आहे, असं दररोज बोलायचं. आणि माझ्याजवळ जे आहे ते खूप काही माझ्याजवळ आहे असं जर आपण बोललो तर आपल्याजवळ शिव साक्षात राहतात. तर असे हे चोवीस हजार मंत्रांचं शिव महापुराण शालिनी भक्तिसागरवर अगोदर पण टाकलेलं आहे आणि परत येणार आहे. तर सर्वांनी शालिनी भक्तिसागर या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स शेअर करायला विसरू नका. जय श्री महाकाल.